नमस्कार, सोनाली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सुकं वाटण किंवा सुका मसाला करणार आहोत की ते आपले दोन तीन महिने हा सुका मसाला टिकेल. त्यासाठी आपण घेऊयात. मी इथे एक किलो खोबरं घेतलेलं आहे, ते असं मिक्सरमधून बारीक करून घेतलं. सगळं खोबरं असं थोडं थोडं करून मी बारीक करून घेतलं आणि आपलं खोबरं बारीक झालेलं आहे. आणि ते गॅसवर मंद आचेवर भाजून घेऊया. खोबरं भाजताना हळूहळू सावकाश आणि मंद आचेवर भाजायचं आहे, जेणेकरून आपलं खोबरं बारीक केल्यामुळे ते जळणार नाही आणि आतमध्येपर्यंत असं खरपूस भाजलं जाईल. आपण हे जे सुकं वाटण करणार आहोत ते दोन तीन महिने आरामात टिकतं, खराब होत नाही, बुरशी लागत नाही. आणि ऐन वेळेवर आपल्याला एखादी आमटी, एखादी भाजी करायची असेल मसाल्याची तर आपण ते लगेच वापरू शकतो. बघा आता खोबरं थोडं थोडं लाल होतं आहे. मंद गॅसवर भाजलं की ते हळूहळू छान त्याला कलर यायला लागतो, रंग यायला लागतो. छान भाजत आलेलं आहे. अशा अशाच काही गोष्टी असतात की ते आपण आधी तयार करून ठेवल्या तर आपल्याला ऐन स्वयंपाकाच्या वेळेस उशीर होत नाही किंवा आपला वेळ वाचतो आणि स्वयंपाक भाजी लवकर तयार होते. त्याच पूर्वतयारीच्या काही गोष्टी मी अजून पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
ही पद्धत आपली पारंपरिक आणि गावाकडची आहे की ज्या बायकांना शेतात कामाला जावं लागतं त्या बायका अशा पदार अशा प्रकारे महिन्याचं किंवा दोन महिन्याचं वाटण करून ठेवतात. बघा, आता हे खोबरं आपलं भाजून झालेलं आहे, आपण ते आता काढून घेऊ. आता आपण दुसरी वस्तू घेणार आहोत ती कांद्याची करप. कांद्याची करप ही आपल्याकडे दुकानात सहज मिळते, पण गावाकडे किंवा शेतकरी ज्या बायका असतात त्या शेतातले पांढरे कांदे चिरून मे महिन्याच्या कडकडीत उन्हात वाळवून ती कांद्याची करप करता. पण आपल्या शहरी भागात ही सहज दुकानात आपल्याला मिळून जाते. कांद्याची करप भाजताना तीही अशी कमी मंद गॅसवरच भाजायची आहे. कांदा हा लवकर जळू शकतो म्हणून आपण हळूहळू मंद गॅसवर भाजूया आणि पटापट हलवायचं आहे ते. बघा, असा छान झालेला आहे आपला कांदा. या मसाल्यामध्ये आपण कुठेही पाण्याचा वापर करणार नाहीये. कांदा हळूहळू भाजायला तरी थोडासा वेळ लागतोच, दहा पंधरा मिनटं तरी लागून जाता, पण घाई करून चालणार नाही, आपला मसाला छान झाला पाहिजे. आता कांदा छान लाल झालेला आहे, तो पण आपण वेगळ्या भांड्यात काढून घेऊ. आणि आता आपण घेतलेला आहे तेजपान, हेही चांगलं लाल होईपर्यंत भाजायचं आहे. या मसाल्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही वस्तू टाकू शकता. म्हणजे आपला जो खडा मसाला आहे त्याच्यापैकी तुम्हाला ज्याची टेस्ट जास्त आवडत असेल त्या वस्तूही तुम्ही टाकू शकता, जसं की मिरे, लवंग, जिरे.
मला जास्त तेज आवडत नाही म्हणून मी लोंग मिऱ्याचा वापर इथं केलेला नाही आहे. मी फक्त इथं आता धने घेतले आणि खसखस घेतली. आणि आता आपण चांगला मूठभर लसूण घेतलेला आहे. हा लसूणही आपल्याला छान लाल परतून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण थोडंसं तेल टाकलं तरीही चालतं. बघा आपला छान लसूण हा लाल झालेला आहे. तरी आपण थोडासा अजून त्याला लाल करून घेऊ. लसूणही लाल झालेला आहे. काही काही वेळेला काही गोष्टी करायला हे वेळ लागत असतो, तर कधी कधी मध्ये मध्ये काय बोलावं किंवा काय सांगावं तेच सुचत नाही. बघा आपला लसूण हा लाल झालेला आहे आणि आपण जे सुकं बाजूला काढलेलं होतं, आपण जो सुका मसाला बाजूला काढलेला होता तो आता आपण बारीक करून घेऊ आणि तो अशा पद्धतीने बारीक झालेला आहे. आता तो आपण भांड्यात काढून घेऊ. खोबरं आपण नंतर त्याच्यात मिक्स करून मग बारीक करणार आहोत. आपण त्याच्यात लगेच वाटायला घेतलं नाही, कारण खोबऱ्याला तर वाटताना तेल सुटलं तर आपला मसाला हा व्यवस्थित बारीक होणार नाही. बघा आता आपण खोबरं आणि तो मसाला असा थोडा थोडा करून बारीक करून घेणार आहोत. आता इथं आपण सगळं एकजीव करून घेतलं आणि पुन्हा एकदा तो बारीक करून घेऊ. बघा आता तयार आहे आपलं मसाल्याचं सुकं वाटण. या वाटणाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच पोचेल.